नमस्ते दादा.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात?
मी सचिन दशरथ कासार, वैराग, तालुका Barshi, जिल्हा Solapur.
दा तुमचं?
मी प्रसाद देशपांडे, वैराग.
अच्छा, अ, कसं कळालं दादा?
यूट्यूब, फेसबुक, ट्विटरच्या माध्यमातून.
नक्कीच. आज कोणती गाडी घेऊन आला होता आपण?
इको आणलेली.
इको आणली. पन्नास हजारचा पॅकेज तुम्ही घेतलाय.
हो.
कसं वाटतंय आता गाडीला पाहून?
खूप छान, एक नंबर आहे. सगळ्यांनी यायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. गाडीला पाहून कसं वाटतंय?
खूप छान.
दादा तुम्हाला?
सर्व्हिस खूप छान आहे, माणसं पण खूप चांगली आहेत. आणि एवढ्या लांबून आम्ही आल्याचा आज आम्हाला पण जरा आनंद झाला.
माणसं पण खूप छान आहे. आनंद मिळाला.
नक्कीच नक्कीच. चांगलं काम झालंय दा.
आणि गाडी घ्यायच्या आधीपासून आम्ही तुमचे व्हिडिओ बघत होतो.
हो.
हां,
हां हां.
आणि गाडी घेतल्या घेतल्या आज दुसरा दिवस आहे, आम्ही डायरेक्ट इकडे पुण्याला आलो.
क्या बात आहे, क्या बात.
कंपनीतनं काही घेतलेलं नाही, आम्ही तुमच्याकडनं पॅकेज घेतला.
तुमचे सगळे कारागीर पण खूप छान आहेत, सर्व्हिस
नक्कीच
तुमची माणसं चांगले आहेत, सगळे सर्व्हिस चांगली आहे.
पण छान आहेत.
आणि मी तर म्हणतोय सर्वांनी गाडी घेतल्यानंतर इथंच यावं डायरेक्ट.
आपल्या Solapur जिल्ह्यातले सगळ्या माणसांनी इकडेच यायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. जेव्हा तुम्ही दुकानामध्ये आले, इकोसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते सगळे एका छताखाली मिळाले दादा?
हो हो हो, एका छताखाली.
हो हो, सगळे सगळे इथे एकाच ठिकाणी मिळाले आणि बाहेर कुठं जायची गरज नाही, काय नाही. आणि सर्व्हिस एक नंबर सर्व्हिस, यायलाच पाहिजे.
नक्कीच नक्कीच. Thank you so much दा. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. दा तुम्ही एवढ्या विश्वासाने एवढ्या लांबून आलाय, तीनशे किलोमीटर बरोबर?
हां.
हां, एवढ्या लांबून आलाय, त्यासाठी माझ्याकडून हे भेट तुम्हाला. Thank you so much दा, धन्यवाद.